पण कॉमेडी सिनेमा हा एवढा टेक्निकली चांगला, हा मला वाटते पहिल्यांदा होतो आहे.
हां. क्या बात है! क्या बात!
सेट वाईज म्हणा, कॉस्ट्युम वाईज, कारण कॉमेडी सिनेमा म्हटल्यानंतर आपण तर अरे कॉमेडी सिनेमा आहे, कितना करणे का, पण नाही, ते केले.
हं. हां, बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. ज्या व्यक्तीला लहानापासून मी बघत आलो, ज्या व्यक्तीचे नाटकं बघत आलो, ज्या व्यक्तीचं काम बघत आलो, तसे विजय सर माझ्यासोबत आहेत. सर, सगळ्यात आधी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हो मित्रा, तुलाही खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना शुभेच्छा.
कसं आहात तुम्ही?
खूप छान आहे, खूप छान आहे.
सर, आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया. या चित्रपटामध्ये एक अवली कलाकार आहे जो तुमचा खूप जुना मित्र आहे, जॉनी लिव्हर नावाचा. काय आहे तो माणूस, कसा आहे?
ग्रेट, ग्रेट माणूस, म्हणजे ॲक्टर म्हणून ग्रेट, माणूस म्हणून ग्रेट. म्हणजे त्याची आणि माझी पहिली ओळख झाली 1988 साली तेजाब.
हो.
ते तेजाब. लिटरली नितीन तुला सांगतो, त्याचा पदर म्हणजे त्याचा शर्ट पकडून आम्ही फिरायचो, कारण त्यावेळी तो सुपरस्टार होता.
क्या बात है!
म्हणजे खूप बिझी, म्हणजे प्रयोग त्याचे ते स्टँडअप कॉमेडी, बाकीचे हिंदी सिनेमे चालू झाले, म्हणजे तोही असा उभरत असताना त्याच्याबरोबर आम्ही होतो.
हं. हं.
मग त्याच्या यशामध्ये तो असं म्हणतो की यार उस वक्त तुम लोग साथ थे इसलिए मैं कुछ कर पाया.
हां.
तर मी अजूनही शिकतो त्याच्याकडून. म्हणजे मी तुझ्या माझ्या हाताखाली त्याने एका फिल्म चष्मे बहादूरमध्ये काम केलं आहे, मी डिरेक्टर होतो.
हं, हं.
पण डिरेक्टर जरी असलो तरी त्याच्याकडून जेवढं शिकता येईल तेवढं खूप कमी आहे, जेवढं शिकू तेवढं कमी आहे.
बरोबर, बरोबर.
बमन इराणी आहे, आमचा जॉनी भाई आहे, जेवढं तुम्ही शिकता येईल तेवढं कमी आहे.
हां. नाही, आम्ही आता सरांना सुद्धा आम्ही गप्पा मारल्या सरांसोबत, ते पण बोलले की पाटकर का एक चीज़ बहुत अच्छा लगता है, मतलब उसका एक्सप्रेशन और वो सेंस ऑफ ह्यूमर, वो कैसे भी बंदा कुछ भी कर सकता है, असं आहे. तर सर, एक नवीन चित्रपटामधून आम्ही परत आमच्या भेटीला येत आहे. Aflatoon चित्रपटाचं नाव, परितोष त्या चित्रपटाचा लेखक आहे, दिग्दर्शक आहे. काय गती जमल्या सगळ्यांची?
नाही खूप, कारण त्यांनी प्ले केल्यामुळे ना, तर 18 वर्ष ते प्ले करतात, अजूनही प्ले चालू आहे तो 3 चीअर्स नावाचा, हो तो अजूनही प्ले चालू आहे.
अच्छा. हां.
आणि त्यांना ते कळतं की ते प्रूव्हन आहे.
बरोबर.
हे जे काही सिक्वेन्सेस आहेत ते ऑडियन्ससमोर करत असताना is proven. लोक काय एन्जॉय करत आहेत थिएटरमध्ये, कारण त्यात त्यांनी सिनेमा केला आहे, व्हिज्युअली खूप चांगला सिनेमा केला आहे.
अगदी. हां.
कारण मराठी, हिंदी आणि इंग्लिश असा सिनेमा केल्यामुळे तो चांगला सिनेमा करायला लागला, is equivalent तो सिनेमा करायला लागला आहे.
इंग्लिश, होय. बरोबर.
लोकेशन्स म्हणा, कॉस्ट्युम म्हणा, सॉन्ग म्हणा, टेकिंग म्हणा, लायटिंग म्हणा, हे सगळं इतकं छान झालं आहे, त्या लेवलचं आम्ही केलं आहे.
हं.
त्यामुळे तुम्हाला मराठी लँग्वेज बघत असताना सुद्धा असं वाटतं की तुम्ही हिंदी सिनेमा बघताय.
बघतोय.
हा तसं काय नवीन नाही राहिले, आपल्याकडे मराठी सिनेमे खूप चांगले होतात, पण कॉमेडी सिनेमा हा एवढा टेक्निकली चांगला, हा मला वाटते पहिल्यांदा होतो आहे.
हो, हो, हो. हां. क्या बात है! क्या बात!
सेट वाईज म्हणा, कॉस्ट्युम वाईज, कारण कॉमेडी सिनेमा म्हटल्यानंतर आपण तर अरे कॉमेडी सिनेमा आहे, कितना करणे का, पण नाही, ते केलं आहे, ते परितोषने केलं आहे, त्यामुळे ते क्रेडिट सगळं परितोषलं आहे आणि छान झालं आहे.
हं. हां. बरोबर. अगदी.
म्हणजे तुम्हाला एक कॉमेडी करता करता एक छान व्हिज्युअली चित्रपट, मोठा चित्रपट दिसेल याची मी तुम्हाला खात्री देऊ शकतो.
नाही, खरंच जसं तुम्ही आता स्टेजवर असताना सुद्धा बोललात की वेगळा चित्रपट असला तरी त्यामध्ये असे काही ट्विस्ट अँड टर्न्स आहेत जे बघायला मिळणार आहेत. सर, तुम्हाला एक नट म्हणून आम्ही दरवेळेला बघतच आलो आहे. पुन्हा एकदा Vijay Patkar आम्हाला कधी दिग्दर्शक म्हणून बघायला मिळतील? काही प्लॅन्स वगैरे सर?
हो, ऑफकोर्स. एक काही 2-3 सिनेमे वर्कआउट करतो मी. ते सिनेमे बहुतेक मी सप्टेंबर ऑक्टोबरला मी काम चालू करीन त्याचं. पुढच्या वर्षात तुम्हाला माझे सिनेमे बघता येतील.
क्या बात आहे. म्हणजे आम्हाला एक्सक्लुझिव्ह मिळालं आहे की पुढच्या वर्षामध्ये विजय सरांचा चित्रपट येतो, त्यांचा दिग्दर्शक असलेला. सर, तुर्तास आपण चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान पुढे सुद्धा भेटत राहू. आता पुरतं खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हो, तुला चालेल चालेल.
Thank you, thank you.